नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
शिवसेना पदाधिकारी किरण घोरड यांची निर्घृण हत्या. कल्याण तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मामनोली गावाजवळ शुक्रवारी संध्याकाळी शिवसेना शिंदे सेनेचे पदाधिकारी किरण घोरड, राहणार गोवेली, यांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू होती. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार काही कामानिमित्त मामनोलीत आलेल्या घोरड यांच्यावर जुन्या वैमनस्यातून टोळक्याने राडा घालत जीवघेणा हल्ला केला. वाद चिघळताच धारदार शस्त्रांनी मारहाण करण्यात आल्याचं समोर येत असून गंभीर अवस्थेत रुग्णालयात नेण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती आहे. या घटनेनंतर पोलिसांनी अतिरिक्त कुमक तैनात केली आहे. संशयितांची शोध मोहीम रात्री उशिरापर्यंत सुरू होती. परिसरातील C C T V footage, mobile call record, आर्थिक व्यवहारांचे धागेदोरे तपासले जात असून काही संवेदनशील माहिती पोलिसांच्या हाती लागल्याचे सूत्रांचे म्हणणे आहे. अधिकृत पुष्टी अद्याप देण्यात आलेली नाही आहे. Bureau report, TITWALA NEWS, Kalyan.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.